सुबिया पुढे.
आओ.
सगळ्याचा लाडका सुबिया आहे. याच्या आई बापा इथं असले म्हणजे बांडी आहे गा म्हणते सुबिया. तो काय काय म्हणे सुबिया म्हणायचं? तो काय 10 रुपये दिले कधी त्याला? त्याला बिस्किट पुडा दिला का 20 20 दिली माझ्या सुबियाला? सर गावाने नाव ठेवले सुबिया सुबिया. त्याचं नाव सुभाष आहे, सुभाष, सुभाषचंद्र बोस नाही का? वा हुशार आहे, पण लय कलाकार सुभाष आहे बरं. नाद नाही करा सुभाषचा. वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ वाढे माय. क्या बात आहे. पकवाटला आम्हाला भाऊ तुमसारखा माणूस होणे नाही पुन्हा बरं का. वाडे माय वाड गे माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सुभाष तिकडे बघ.
केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सारे भले गमायला काय पोत मैला, सारे भले गमायला काय पोत मैला,
केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सारे भले गमायला काय पोत मैला, सारे भले गमायला काय पोत मैला.
काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धान्याला. काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धान्याला. घे गे माय यनतीवले माय, ये चष्मेवले माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
केसारी भले गमायला काय पोत मैला, केसारी भले गमायला काय पोत मैला.
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे.
बाळाला तुझ्या झुंबर,
हौसा घे ग कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे.
बाळाला तुझ्या झुंबर.
घे गे या मोरणीवले माय, ये पांढरे केसाचे माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत.
केसारी भले गमायला काळे पोत केसारी भले गमायला काळे पोत.
काळी पोत घे मन्याला,
लालीपॉप घे मनाला,
आयुष्य मागते धान्याला,
आयुष्य मागत धन्याला.
माय वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ, लेकरा करता गटपिटलं भाकर दे माय, लेकर माझं पांढरं फॅक पडलं माय, लय वजन माय सुब्याचं ग, म्हणजे याला खाली उतरलं माय, 60 किलो भरतंय, 60 किलो वजन कामून वाढलंय. पहिली पंगत सोडित नाही सुब्या, नाश्ता असू ना चाष्टा असू पहिली पंगत हाणतंय. नाश्त्यापासून मग डाळ भट्टी काय, जिलाबी काय, बासुंदी काय, लय हाणतो सुब्या. गुलाबजांबू हा सुब्या म्हणला बांडिया गुलाबजांबू राहिले ना माग, कसं हुशार आहे बघा, पंक्ती ध्यान धरतय. सुभाष आज महाराजांनी अभंग कोणता घेतला होता रे? अभंग कोणता होता कीर्तनाला माहित नाही. आणि गुलाबजांबू कधी होती रे? कधी होती गुलाबजांबू खायला? न म्हण ना गुलाबजांबू आता कसे ध्यानात राहिले. खाल्ले ना? किती खाल्ले? 32. सुबिया खाणे का जीव देणे बाबा, हे 32 आहे, हे 32 खाल्ले म्हणते. लय वज आहे बाबा सुबियाचं, 60 किलो वज आहे. वाडे मा सुबिया शूटिंग चालू आहे, महाराष्ट्रभर जाणार आहे शूटिंग. चांगलं चांगलं नाचायचं, चांगलं हसायचं, म्हणून ते शाहूभाव करायचे का आता तुझं आता नाव महाराष्ट्रभर जाणार आहे, शूटिंगमध्ये चौकड पाटणार आहे. तो युट्यूबचं नाव टाकलं की आलं बांडे महाराज, बांडे महाराज आलं की सुभाष आलाच, आधी सुभाष आणि मग बांडे महाराज असं होणार आहे का? आता सुभाष जास्त नाचतंय ना, मला अंग झेपत नाही, गेले नाचत आहे. हा गे सुया पोत गे कंगवा फणी, ये राम्याची आई, ये भीम्याची आई, ये धोंड्याची आई, ये पांड्याची आई, ये दगड्याची आई, ये फत्रियाची आई, ये कमलबाई, ये इमलबाई, ये गैयाबाई, ये द्वारकाबाई, ये मथुराबाई, ये कृष्णाबाई, ये सावित्राबाई, वाडमाय राम्याची आई, वाडे माय शांताबाई. इथे कोणी हा इथली सोडून माय मीनाताई, ज्योतिताई, वैशुताई, प्रियंकाताई, अर्चिताई, गीताताई, सीताताई, आशाताई, उषाताई, मंगलबाई, कालिंदाबाई वाड, मंडाबाई वाड. तुला कसं काय माहिती? इथं वाकडं दाविते मला सोबिया, मी इकडे तोंड केलं की वाकडे दावितो नाही का? भारत खतरनाक आहे तू. अरे पट्ट्या वाडे मा ये नीलावती, ये कलावती, ये पार्वती, ये सुदामती, शरद पवाराची बारामती. वाडे माय, वाडे माय बैया तुला आणि बाई बाई तुला, बाई तुला ग हो हो, बाई तुला ग वा सिस्टीम रेणुका, बाई तुला बुरगुंडा होईन, बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा होईन, बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा हो.
बुरगुंडा होईन ग, भैया तुला बुरगुंडा होईन ग,
अनाधीन वल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळिलेले, सदभक्तीची हाती काठी धरिले. माय बुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा? जोळीमध्ये लेकरू आहे आपल्या गावचे. सुभाष, काय नाव तुझं पूर्ण? तुझं नाव सुभाष, बापाचं बंडू, आडनाव शिंदे, गाव कोणतं? हेच सुभ्या भरत रागीट राव. ते तुला ते म्हणून तुला एकदा म्हणतो ना हेच आहे म्हणून राहन तू काय बाबा तू सुबिया, एकच घर आहे पण राव कळीस तू. अरे वा अरे शिंदे पाटील हेच म्हणतोय ना तुला. अरे सुब्बिया लय भारी आहे, हुशार आहे हुशार आहे. हे बुरगुंडा केला पाहण्याकरता सुभाष आपल्या गावचा आहे. हे बुरगुंडा पाहण्याकरता केलाय. हे तोंड पांढरं केलंय, जीप काढते, वाकडं दाखवते, माय हे सोंग पाहण्याकरता केलंय. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, आणि काय भुलला अशी वरली अरंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, आणि काय भुलला अशी वरली अरंगा. माया बुरगुंडा बुरगुंडा कोणता? तो ज्ञानाचा बुरगुंडा. ज्ञान झालं गावातला सप्ताह कळतो, ज्ञान झालं मंदिर कळतं, ज्ञान झालं माणसातला माणूस कळतो, ज्ञान झालं मंदिरातला देव कळतो, ज्ञान झालं आरक्षण कळतं, ज्ञान झालं पंढरपूरची वारी कळती. ज्ञान झालं मंदिरातला देव कळतो. म्हणून ज्ञानाचा बुरगुंड घेऊन आली वैदिन. वैदिन काय म्हणती? अनाधीन वर झाले स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळिलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले, चार योगाची काखी पोतडी, दसावतार खेळती परमंडी, हनुमंत कुरकुला संगे घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गेला. बुरगुंडा होईन ग भैया तुला, बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग. हो हो गोंगेबाई वाड, बागलबाई वाड, शिंदेबाई वाड, वाड मोठे घरचे मग भाकर वाढ लेकरा करता रडते रडते.
आ
शिंगल पिऊसे शिंगल पिऊसे. अरे कारण साऊंड उड नाही बाबा. ते मला म्हणते ना, अरे काय मंडपमध्ये पोरग रडडाव मोठी ना माईक मध्ये साऊंड उडाला, इनोट उडलं, रड रड.
आ
रडा. सुब्याव या सुब्याव मोकिंदा रे गोविंदराव रडत रे रडते.
आ
काय कायच काय कायच वडापाव वडापाव वडापाव
गुलाबजामुन,
वडापाव वडापाव काय कायच वडापाव.
वडापाव.
रब्बा रब्बा रे हड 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 हड.
हे सरकारी कुत्र आहे, हे सरकारी कुत्र आहे. इलायती कुत्र श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आली की झोपी जातं, मालक आली की भोकत. काकासाहेब तुम्हाला घेऊन जाईल. तुम्ही सावकार की म्हणल्यावर बरे काही सांभाळायला. शिवाजी महाराज बरे काही की नाही. काकासाहेबाला देऊन टाकू एक कुत्रं. लय कुत्रं भारी आहे. चॅनलचे नाव दिले तर सांगा बरं. आपण समोर जे चॅनल सगळे लावलेत ना, आता आपण महाराष्ट्रभर आपले सप्ताह जाणार आहे. 7 दिवस यांची सेवा आहे. 8 दिवस या सेवेच्या माध्यमातून आपलं हे प्रसार करण्याकरता, धर्माचं काम प्रसार करण्याकरता, आपल्या गावाची शोभा वाढण्याकरता, आपल्या पोहे टाकले सप्त्याची शोभा वाढण्याकरता हे सर्व चॅनलवाले माझे गुरुबंधू इथं, त्यांचं नाव येण्याप्रमाणे ऐकूया. सांगा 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 माईक सांगा सांगा. चॅनलचे नाव ऐकूया.
नामसंकीर्तन यूट्यूब चॅनल, Dnyanai YouTube channel, Nath Kirtan YouTube चॅनल, गोडवा माऊलीचा आणि नाद हरिनामाचा, असे 5 यूट्यूब.
वा, क्या बात आहे, शाबास, वा वा, क्या बात आहे. टाळी वाजून स्वागत करा चॅनलवर सगळ्यांना. सगळं देवाचे नाव महाराज, कुठल्या मुलाचं नाव नाही, कुठलं काही नाही, कुठलं काही नाही, काही नाही, फक्त देवाचे नाव. नामा संकीर्तन, माऊली नाही का, काय एकदम ज्ञानाई, काय माऊली, वा वा. कोटी कोटी धन्य मला येता येत नाही ना, त्याच्यामुळे केलं तसं. वाढ मोठ्या घरचे माझ्या भाकर वाढ. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जे जे कार केला. वाढ माय मोठ्या घरचे माय बाकर वाढ, गटपिटलं बाकर द्या. माझं लग्न करायचं आता. घे बघून बघून गेलो तो सुभाष, घे बघून. हे मावशीने पैसे दिले नाही बघ कोणी, हा सगळ्या कोण 10-10 रुपये घेऊन ये बघ. सुभाष तुझं घर कोणकडे रे? इकडे जाऊ नको, इकडे जाऊ नको. तिकडे गेला की सोबिया गेला, बघून गेलो. सोबिया लई चॅप्टर दिसते सोबिया. हे मला गुरु भरते बरं का. हे मला मी बांड आहे, पण माझ्यापेक्षा जास्त बांड आहे हो. इकडे सुबिया गेला की या गल्लीने नीट गेला का सुबिया, बघून गेला आणि सुभाष गेला. त्याच्यामुळे तिकडे जाऊ नको रे भाऊ, तो ह्या पाय पडतो. सगळ्या मावशी कोण 10-10 रुपये घेऊन ये. किती किती दमाने जा तिकडे, कुठं दमाने किती दमान देव देतात दमान. लग्न सोहळा, नवरदेव कोण आहे काकासाहेब? नवरदेव कुठे माझा? लग्न सोहळा याचं करून टाकू एकदा. हो, हो. आकाशचं लग्न करून टाकू, ते नका म्हणलं होतं पण करून टाकू. चला सगळ्यांनी म्हणूया भजन आणि लग्न सोहळा सुरू करूया. श्रीराम जय.